नमस्कार मित्रांनो, आज परत राज्य सरकारच्या माध्यमातून 17 धडाकेबाज निर्णय घेण्यात आले आहेत. आचारसंहिता सुद्धा लागू झाली आहे. हे जे निर्णय आहेत प्रत्यक्षपणे कोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की माहिती शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. पहिला जो निर्णय आहे, राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीतील इमारतीसाठी शुल्कमाफी. त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपातील 64 वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणार. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता 1 वर्षाचा कारावास दंडसुद्धा वाढविला आहे. त्यानंतर 138 जलदगती न्यायालयासाठी वाढीव खर्चास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर संस्कृत, तेलुगू, बंगाली, गोरबंजारा साहित्य अकादमी स्थापणार. त्यानंतर शासकीय निमशासकीय जागावर आता मोफत चित्रीकरण करणार. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे, विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ यासाठी 50 कोटी भागभांडवल दिलं जाणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भागभांडवलात भरीव वाढ सुद्धा दिली जाणार आहे. त्यानंतर हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करणार. रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीन होलकडे योजना. त्यानंतर संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार. सेमी ॲटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवणार. त्यानंतर राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार. त्यानंतर ॲटो रिक्षा टॅक्सी चालकासाठी कल्याणकारी मंडळ 50 कोटी अनुदान दिलं गेलं आहे. त्यानंतर भुलेश्वरीची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी वाटप केली गेली आहे. त्यानंतर संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र उभारणार, गुन्ह्यांची वेगाने उकल करणार. त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. वृद्ध साहित्यिक व कलाकारांना 5000 रुपये अनुदान जो दिलं जाणार आहे. हा जो मानधन आहे पूर्वी 2100 ते 2500 रुपये अशा पद्धतीने प्रति महिन्यासाठी अनुदान दिलं जात होता. आता यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून प्रति महिन्यासाठी 5000 रुपयांचे अनुदान वृद्ध साहित्यिक व कलाकारांना दिलं जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण एका व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी 20 कोटी अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आली आहे.
मित्रांनो, त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे, श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन MIDCला हस्तांतरित. असे हे 17 धडाकेबाज निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून शेवटच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हे निर्णय आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.